तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र वृद्धेश्वर देवस्थानची यात्रा उत्सवाची तयारी पूर्ण झाली आहे. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान म्हणून ओळख असलेल्या श्री क्षेत्र वृद्धेश्वर येथे तिसऱ्या श्रावणी सोमवार निमित्त मोठा यात्रा उत्सव आयोजित केला जातो. याही वर्षी सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी तिसऱ्या श्रावणी सोमवार असून या दिवशी राज्यभरातून लाखो भाविक श्री क्षेत्र वृद्धेश्वर येथे स्वयंभू आदिनाथांच्या शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी आवर्जून येणार असून नैसर्गिक सौंदर्य लाभलेले श्री क्षेत्र वृद्धेश्वर येथे तेहतीस कोटी देवदेवतांनी महायज्ञ केला होता. त्यामुळे या देवस्थानचे राज्यातच नव्हे तर देशभरात मोठं महत्त्व असून बारा ज्योतिर्लिंगापैकी एक महत्त्वाचं तीर्थस्थळ म्हणून वृद्धेश्वराची ओळख आहे. वर्षभरात या ठिकाणी दोन यात्रा उत्सव आयोजित केले जातात. यात तिसरा श्रावणी सोमवार आणि महाशिवरात्र या दोन उत्सवानिमित्त राज्यभरातून लाखो भाविक भक्त या ठिकाणी दर्शनासाठी येतात. यामध्ये तिसरा श्रावणी सोमवार आणि महाशिवरात्र या दोन उत्सवानिमित्त राज्यभरातून लाखो भाविक भक्त येथे दर्शनाला येतात. एवढंच नव्हे तर वर्षभर या ठिकाणी आदिनाथांच्या दर्शनासाठी भाविकांची मोठी संख्या असते. देवस्थान कमिटीकडूनही या ठिकाणी भाविकांसाठी सोयी सुविधा योग्यरित्या केली जातात. अनेक विकास कामं हाती घेण्यात आली आहे. पावसाचं प्रमाण कमी असलं तरी वृद्धेश्वराचा संपूर्ण डोंगर परिसर हिरवाईने आणि विविध फुल झाडांनी व्यापून गेलाय. त्यामुळे वृद्धेश्वरला आलेल्या प्रत्येक भाविकाचं मन अगदी प्रसन्न होऊन जातं. वृद्धेश्वरला येणाऱ्या भाविकांकरिता पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, निवासस्थानाची व्यवस्था, एस टी बसची व्यवस्था, वाहनांसाठी पार्किंगची व्यवस्था, सुरक्षेसाठी सीसीटीव्ही कॅमेराची व्यवस्था, महाप्रसादाची व्यवस्था, भाविकांना जास्तीत जास्त सोयीसुविधा देण्यासाठी वृद्धेश्वर देवस्थान ट्रस्ट प्रयत्नशील असल्याचं देवस्थानचे अध्यक्ष गणेश पालवे यांनी सांगितलं. तर वृद्धेश्वरला दर्शनासाठी आलेले अनेक भाविक पुढे श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथगड, श्री क्षेत्र चैतन्य कानिफनाथगड, श्री क्षेत्र मोहटादेवी, श्री क्षेत्र भगवानगडाकडे दर्शनासाठी मार्गस्थ होतात.
वृद्धेश्वर येथे विकास कामातून मोठे बदल होत असून भाविकांमधून देखील येथे सुरू असलेल्या विकास कामांबाबत आता समाधान व्यक्त होत आहे.
माझं नाव संगीता बाबूराव सागावकर. आम्ही कोल्हापूरचे मूळचे आहोत. आम्ही पुण्यामध्ये आल्यानंतर, आमच्या बाबांच्या सेवेत आल्यानंतर आम्हाला खूप काही हे पाहायला मिळालं आणि ह्या इथे मंदिरात येण्याची संधी मिळाली. ह्या काही गोष्टी इथं बऱ्याच सुविधा कमी असताना बऱ्याच वर्षापासून बाबा इथे येतात, तर इथं आता बऱ्यापैकी सुविधा झालेली आहे. अजूनही सुविधा व्हायला पाहिजे. लोक बरेच येतात इथं, त्यामुळं लोकांची गैरसोय व्हायला नको. पाणी वगैरे ह्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित व्हायला पाहिजे.
चंद्रकांत गणेश खोले, राहणार चिंचवड, मान. ते गेले चाळीस वर्षापासून मी इथे येतोय, पण वृद्धेश्वराची आता जी हळूहळू प्रगती होते, ज्याप्रमाणे देव वाढतोय त्याप्रमाणे वृद्धी होते, थोडी थोडी करून कणाकणाने का होईना पण भरपूर आता प्रगती झालेली आहे. आता मनाला समाधान वाटतं. पूर्वी सुद्धा समाधान वाटायचं, पण आता आणखीन जरा प्रगती झाल्यामुळं चांगलं समाधान वाटतंय.
हिंदू धर्मामधील पवित्र असणारा श्रावण महिना, या श्रावण महिन्यातील पवित्र तिसऱ्या सोमवारी गेल्या कित्येक दशकापासून शतकापासून वृद्धेश्वराची महायात्रा भरत असते. वृद्धेश्वराचे दोन मोठे महोत्सव असतात, त्याच्यामधील महाशिवरात्रीचा महोत्सव आणि तिसरा सोमवारी श्रावणी सोमवार. तिसऱ्या सोम सोमवारी या ठिकाणी राज्यभरातून नव्हे तर देशभरातून विविध भागामधून भाविक भक्त मोठ्या संख्येने येत असतात. या ठिकाणी तिसऱ्या सोमवारी महिला शिवभक्त आपले शिवमुठ वाळण्यासाठी मंदिरामध्ये मोठी गर्दी करत असतात. या ठिकाणी असं आम्हाला दिसून आलेलं आहे की पायी येणाऱ्या भाविक भक्तांची संख्या तर वाढ वाढत चाललेली आहे. भागातील देशभरातील विविध भागामधून येणाऱ्या भाविकांची संख्या वाढत असल्यामुळं त्यांची काळजी घेण्याचं काम देवस्थान समिती नेहमी करत असते. देवस्थान समितीचे सर्व विश्वस्त मंडळ असतील, सर्व कर्मचारी असतील आणि स्वयंसेवक असतील यांच्या माध्यमातून गर्दीचं नियोजन अतिशय उत्तम प्रकारे या ठिकाणी दरवर्षी केलं जातं. त्याप्रमाणे यात्रा कमिटी असेल, शिवभक्त मित्र परिवार असेल, चालक मालक मित्र परिवार असेल, कावडी भक्त असतील, सगळ्यांच्या आशीर्वादाने म्हणा, त्यांच्या मदतीने म्हणा या ठिकाणी गर्दीचं नियोजन केलं जातं. आता राज्यभरामधून येणाऱ्या भाविकांचं नियोजन करत असताना त्यांना पिण्यासाठी मोफत पिण्याचं पाणी, त्याचप्रमाणे मोफत फराळाची व्यवस्था देवस्थान समिती दरवर्षीप्रमाणे यावर्षी बी करणार आहे. त्याचप्रमाणे सकाळी सहा वाजता या ठिकाणी आपल्या राज्याचे माजी मंत्री, जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले साहेब, आपल्या लोकप्रिय आमदार मोनिकाताई राजळे, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असतील, पोलीस अधीक्षक असतील, सर्व शासकीय यंत्रणेमधील अधिकारी असतील या ठिकाणी महापूजेसाठी येणार आहेत. त्याच्यामुळे सहा ते सात पर्यंत महापूजा होईल. सातच्या नंतर आरती होऊन या ठिकाणी भाविकांसाठी मंदिर खुलं केलं जाईल. त्याचप्रमाणे या ठिकाणी गर्दीचं व्यवस्थापन करण्यासाठी आपल्या तालुक्याचे पोलीस निरीक्षक पुजारी साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी पन्नास ते साठ पोलिसांचा कुमक आपण या ठिकाणी मागितलेला आहे. त्याच्यामुळे गर्दीचं नियोजन अतिशय उत्तम होणार आहे. त्याचप्रमाणे पोलीस मित्र असतील, गावातील आमचे चालक मालक मित्र मंडळाचे यात्रा कमिटीचे सर्व पदाधिकारी असतील यांच्या माध्यमातून आम्ही गर्दीचं अतिशय चांगलं नियोजन या ठिकाणी करणार आहोत. त्याचप्रमाणे वर्षभरामध्ये या ठिकाणी विविध विकास कामं आपल्या भाविकांच्या देणगीमधून आपण करत असतो. या ठिकाणी देवरा या ठिकाणी महामार्गावरती प्रवेशद्वाराचं काम अतिशय जोमामध्ये चालू आहे. आदरणीय आमदार मोनिकाताई राजळे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी कमान उभा करण्याचं काम ताईंनी मागच्या वर्षी आपला शब्द दिला, त्याप्रमाणे आता पूर्ण होत आहे. त्याचप्रमाणे वृद्धेश्वर ते सावरगाव घाटपर्यंत डांबरीकरणाचं काम असेल ते आदरणीय खासदार सुजयदादा vikhe पाटील यांच्या माध्यमातून झालं. त्याचप्रमाणे वृद्धेश्वराच्या समोर एक डिवायडरचा रस्ता झाला आहे सिमेंट कॉन्क्रीटचा, तो रस्ता आणि फायमॅकचं काम आदरणीय लोकप्रिय आमदार जिल्हा बँकेचे चेअरमन शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या विकास निधीमधून एक कोटीचे काम त्या ठिकाणी पूर्ण झाले. त्याचप्रमाणे पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील साहेब यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पन्नास लाख रुपयाचा प्लेविंग ब्लॉकसाठी निधी आला. त्याचप्रमाणे वन खात्यासाठी देखील तीस लाख रुपये सुशोभीकरणासाठी पालकमंत्री महोदयांनी दिले. त्याबद्दल सर्व पालकमंत्री असतील, आमदार साहेब असतील, सर्वांचे आमच्या देवस्थान कमिटीतर्फे आम्ही आभार व्यक्त करतो आणि आपला असाच मदतीचा हात भगवान आदिनाथाच्या चरणी असावा अशी त्यांना प्रार्थना करतो.
प्रतिनिधी Mayur Mukhekar, news today twenty four, Pathardi, Ahilyanagar.